नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमित, welcome to my vlog. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, पावसाळे दिवस चालू आहेत आणि मी आलो आहे गावी. आता पुढच्या महिन्यात गणपती येतील, त्या गणपती तयारी करण्यासाठी मी गावी आलो आहे. आणि गावाला आलो ते आमच्या गावी एक समोर तलाव आहे, त्या तलावामध्ये पाणी नसतं. तर यावर्षी पाऊस इतका झाला, ते तलाव फुल भरलेलं आहे. आणि एक जागा आहे सांडीव म्हणून, त्या तलावाच्या पाण्याने पाणी ओव्हरफ्लो होऊन त्या बांधावरून पाणी खाली येतं. तर हे एकदम रेअरली होतं, म्हणजे मी 10 वर्षातून एकदा पाहिलं होतं लहान असताना. आणि आता यावर्षी आलो आहे तर पाणी खूप आहे तलावाला पाऊस झाल्यामुळे. आणि तलावाचे दृश्य माझ्या समोर आहेत, तुम्हाला दाखवतो मी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. सांगितल्याप्रमाणे बघा, गुरं चरतायत, शेरडं वगैरे पण आहेत मस्त. आणि बघा पाणी बघा, ओ हो हो हो, क्लास. आवाज बघा पाण्याचा, एक नंबर. खूप मजा येते मला, एकदम हिरवळ आहे नॅचरल. आणि या पाण्याचा आवाज, गुरे ढोरं चरतायत, मस्त. आहा हा हा, नेचर बघा झालाय. मोराचे आवाज येतात, मोर पण ओरडतायत. लवली, खूपच सुंदर असे दृश्य झालेलं आहे इकडे. थोडंसं अजून जवळ जाऊया, अजून खूप शॉट्स घेऊया आपण. स्लोमो तुम्हाला दाखवतो. Very nice. हे सगळं एकदम रिकामी असतं, हे सगळं सुकलेलं असतं, पाणी वरती खूप सुकलेलं असतं. आणि आता हे ओव्हरफ्लो झालेलं आहे बघा यावर्षी, इतका पाऊस झाला आहे, मस्त, खूप भारी वाटतंय.